अखेर क्लस्टरमधून ठाण्यातील सोळा एस आर ए योजना वगळल्या हजारो झोपडीधारकांना हक्काची घरे मिळण्याचा मार्ग मोकळा आमदार संजय केळकर यांचे मानले आभार ठाणे महापालिकेच्या हद्दी सुरू असलेल्या सोळा झोपडपट्टी पुनर्विकास योजना क्लस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आल्याने या योजना रखडल्या होत्या आमदार संजय केळकर यांच्या चौफेर पाठपुराव्यानंतर या योजना क्लस्टरमधून वगळण्याचा अध्यादेश राज्य सरकारने काढला आहे त्यामुळे हजारो गरीब कुटुंबांना हक्काची घरे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे ठाणे शहरात गेल्या काही वर्षांपासून झोपडपट्टी पुनर्विकास योजनांची प्रक्रिया सुरू होती अनेक योजना अंतिम टप्प्यात होत्या शेकडो कुटुंबे भाड्याच्या घरात राहत होती अशावेळी राज्यात जनहिताची क्लस्टर योजना सुरू करण्यात आली ठाण्यात क्लस्टरचे च सच... चव्वेचाळीस आराखडे तयार करण्यात आले आहे यातील किसनगरचे से, क्लस्टरचे काम सुरू झाले असले तरी इतर ठिकाणी अद्याप काम सुरू झालेले नाही या योजनेत एस आर ए योजना सुरू असलेल्या झोपडपट्ट्यांचा समावेश आहे आल्याने कस्टरसह या झोपडपट्ट्यांचा विकासही रखडला एस आर ए योजना ठप्प झाल्याने हजारो कुटुंबे हवालदिल झाली होती एसआरए योजना सुरू असलेल्या ठाण्यातील अशा नियोजित सोळा सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली गेल्या दोन वर्षापासून श्री केळकर यांनी एसआरए प्राधिकरण अधिकाऱ्यांशी चर्चा अधिवेशनात चर्चा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा असा चौफेर पाठपुरावा केला असे अखेर या प्रयत्नांना यश आले असून काल राज्य शासनाने अध्यादेश काढून सन दोन हजार बावीस पर्यंत सुरू असलेल्या एसआरए योजनांना क्लस्टर मधून वगळण्यात आले या निर्णयाबाबत आमदार संजय केळकर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत तसेच पुढील काळात सन दोन हजार बावीस नंतर सुरू झालेल्या उर्वरित काही योजनांनाही वगळण्याची मागणी करणार असल्याचे श्री केळकर यांनी सांगितले शासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानिन त्यांचं अभिनंदन करीन ठाणे शहरामध्ये क्लस्टरची योजना सर्व दूर सुरू झाल्या होत्या त्याचे आराखडे तयार झाले होते आणि एस आर एचे जे प्रकल्प ज्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या होत्या असे अनेक प्रकल्प जे आहेत ते क्लस्टरमध्ये घेतले गेले होते क्लस्टरमध्ये घेतले गेलेले असल्यामुळे यांचं एसआरएचा प्रकल्प जो आहे तो ठप्प झाले होते आणि हजारो झोपडपट्टीवासीय जे आहेत यांच्यावर एक प्रकारे म्हणजे वाट बघण्याची वेळ आली होती त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये मुक्त व्हायचं होतं आणि असे जे एस आर ए प्रक्रिया असलेले प्रकल्पातले लोक माझ्याकडे आले होते त्यांची आम्ही पाठपुरावा केला त्यांच्या संबंधातल्या त्या सगळ्यांना घेऊन जवळजवळ अठरा एस आर ए प्रकल्पाचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते एस आर एच्या बरोबरही मिटिंग झाल्या विधिमंडळातही आम्ही त्याचा पाठपुरावा मी केला आणि त्या दृष्टीने आणि ते न्याय्यच होतं कारण की एसआरए प्रोजेक्ट आमचा कधी पूर्ण होणार झोपडपट्टीवासी जे ते आ, विचारत होते कारण प्रक्रिया आमची सुरू झाली आहे क्लस्टर जोपर्यंत त्या त्या ठिकाणचा खारा खाराखाड्यामधला सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही किती वर्ष वाट बघणार अशी फार मोठी अडचण या झोपडपट्टीवासियांची झाली होती परंतु आज या शासनाच्या निर्णयाच्यामुळे ते मुक्त झालेले आहेत ऐच्छिक आहे दोन हजार बावीसच्या आधी ज्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या जण जे आहेत ते क्लस्टरमधनं एस आर एचे प्रोजेक्ट राबवायला मुक्त केलेले आहेत माझी पुढे शासनाकडे मी हीही मागणी करणार आहे की दोन हजार बावीस नंतर देखील काही आहेत फार मोठ्या प्रमाणात नाही आहेत तर त्यांचीही जर प्रक्रिया एस आर एची सगळी कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण झाली असतील तर त्यांनाही आपण त्यांचा एस आर ए प्रोजेक्ट राबवायला परवानगी द्यावी क्लस्टरमधनं मुक्त करावं हे शेवटी ऐच्छिक आहे त्याच्यामुळे ज्यांना हा एस आर ए प्रोजेक्ट स्वतंत्र राबवायचा आहे त्यांना तो राबवता येईल आणि क्लस्टरची जे आराखडे आहेत ते आराखडे ज्या ज्या वेळेला जसे जसे पुढे जातील ते क्लस्टरची योजना देखील पुढे जाऊ शकेल ते क्लस्टरचे आराखडे तयार आहेत प्रत्यक्ष सगळीकडे क्लस्टरचं काम सुरू झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे एस आर एची जर सुरू झालेलं असेल तर शेवटी झोपडपट्टीवासीये किंवा कोणीही हाच विचार करणार की जो आमचा प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झालाय तो पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर आम्हाला घरकुलामध्ये कसं जाते कारण की झोपडपट्टी जे आहेत ते एकदा त्या ठिकाणाहून बाधित झाले आणि दुसरीकडे गेले की त्यांचा प्रश्न त्यांना निर्माण होतो की कधी मिळणार आणि त्याच्यामुळे तो निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे सर शहरामध्ये असे अनेक गावकर आहेत ज्यातील गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आम्हाला देखील का बघावणं नाही त्यासाठी देखील माझ्याकडे काही निवेदन आलेली आहेत परंतु आता कोळीवाडे आहेत तर कोळीवाड्याचं सीमांकन केलं जाईल म्हणून आपल्याला शासनाने सांगितलं होतं मला दोन वर्षापूर्वीच विधिमंडळामध्ये तर सीमांकनही बाकी आहे सीमांकन केल्यानंतर देखील कोळीवाडे जे आहेत ते याच्यातून त्यांचं कोळीवाड्याचं जे त्यांचं पारंपरिक क्षेत्र आहे ते देखील अडचणीत राहणार नाही आणि ह्या संबंधातला देखील साधक बाधक चर्चा करून तुम्ही जे म्हणताय त्याच्या संबंधी देखील चर्चा करता येईल